सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1200 रुपये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे देऊळगाव राजा. आवक 600 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7555 रुपये, तर सर्वसाधारण दर 7350 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक 460 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 6500 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7515 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. पुढची बाजार समिती आहे फुलंब्री. आवक 205 क्विंटलची. कमीत कमी दर 7900 रुपये, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा 7900 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.